बाळा, आम्ही जाणतो तुला तुझ्या भविष्याची चिंता, काळजी ही खूप सतावत आहे. पुढे कसे होणार, काय होणार या विचाराने तुझी रात्रीची झोपही उडालेली आहे. पण बाळा, तुझ्या मनात उठणाऱ्या या विचारांच्या वादळामुळे तुम्ही तुमच्या वर्तमानात जे तुम्हाला मिळालेले क्षण आहेत त्या क्षणांना तुम्ही वाया घालवत आहात. पुढे कसे होणार, काय होणार याचा विचार तुम्ही सतत करत राहता. जे अजून घडलेलेच नाही त्याचा विचार करण्यापेक्षा जे सध्या तुमच्या हातात आहे, जे तुम्ही करू शकता त्याकडे तुम्ही लक्ष द्या. आजचा दिवस आनंदाने, सुखात, तुमच्या कर्मामध्ये, तुमच्या कामात तुम्ही घालवा. प्रत्येक क्षण हा शेवटचा क्षण आहे असे समजून जगा. मग तुम्हाला तुमच्या भविष्याची चिंता ही सतावणार नाही. जे नाही त्याकडे लक्ष देण्यापेक्षा जे आहे त्यामध्ये सुखी राहा, समाधानी राहा. आणि आज जर तुम्ही आनंदात राहिला, तुमची कामे, तुमचे प्रयत्न हे सातत्याने, प्रामाणिकपणे, निरंतर तुम्ही करत राहिला तर तुमचा भविष्यकाळ हा आपोआपच चांगला आणि सुखदायक होणारच आहे. आणि जर का आजचा वर्तमान तुम्ही तुमच्या आळसामध्ये कोणतेही काम न करता फक्त TV पाहण्यात, मौज मजा करण्यात, झोपण्यामध्ये, फक्त विचार करण्यामध्येच वाया घालवाल तर साहजिकच तुमचा भविष्यकाळ हा त्रासदायक, दुःखकारकच येणार, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जे क्षण तुमच्या हातामध्ये आहेत त्याकडे लक्ष द्या. त्या क्षणांना चांगल्या योग्य त्या कामामध्ये लावा. उद्याची चिंता करणे सोडा, आजमध्ये जगा. आज खूप प्रयत्न करा, खूप मेहनत करा, मग तुमचा भविष्यकाळ हा आपोआपच चांगला आणि सुखदायक बनेल. आणि बाळांनो, तुम्ही तुमचे आयुष्य हे आमच्या चरणांवर सोपवलेले आहे ना? तुम्ही आमची मुले आहात. मग असा फक्त विचार करण्यामध्ये, रडण्यामध्ये तुमचा वेळ तुम्ही का वाया घालवत आहात? आम्ही जो मार्ग तुम्हाला दिलेला आहे, जे तुमचे कर्म आहे, ते तुम्ही प्रामाणिकपणे बिना आळसाचे करा.
तू फक्त आम्ही सांगितलेल्या मार्गावर चाल, तुझे कल्याणच होणार हे लक्षात ठेव. बाळांनो, जीवनात माणूस कितीही शिकलेला असू द्या, कितीही बुद्धिमान असो, कितीही अनुभवी असो, तरी त्याच्या डोळ्यांना मर्यादा आहेत. त्याला भूतकाळाचा अनुभव असतो, वर्तमानाचा अंदाज असतो, पण त्याला भविष्याचा उलगडा नसतो. उद्या काय होणार आहे हे त्याला माहिती नसते. त्यामुळे बाळांनो, तुम्ही फक्त आम्ही सांगितलेल्या मार्गावर चाला, कारण हा मार्ग तुमच्या कल्याणासाठीच आहे. बाळांनो, जगात असंख्य रस्ते आहेत. कुठला रस्ता सुखाकडे नेतो, कुठला रस्ता दुःखाकडे नेतो हे नेहमीच समजत नसते. माणूस हा दिसणाऱ्या मोहाला, आकर्षणाला सोप्या मार्गामध्ये फसतो, पण हा मार्ग शेवटी खड्ड्यात, अंधारामध्येच नेत असतो, हे लक्षात ठेवा. पण बाळांनो, आम्ही तुम्हाला दाखवलेला मार्ग हा दिव्यासारखा आहे. त्या मार्गावर काटे जास्त वाटतील, अडचणी जास्त असतील, अंधार जास्त वाटेल, पण शेवट हा गोडच होत असतो. तुझ्या आत्म्याचे, तुझ्या जीवनाचे कल्याण त्यामध्येच दडलेले आहे, हे तू लक्षात ठेव. बाळा, आता आमचे हे बोलणे ऐकून तुझ्या मनामध्ये प्रश्न उभा राहिला असेल की तुम्ही सांगितलेल्या मार्गावर जर एवढा त्रास, एवढ्या अडचणी येत असतील तर मी या मार्गावर चालू का नको? पण बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, जेवढा रस्ता कठीण वाटत असतो तेवढा त्याचा शेवट हा गोड होत असतो. ज्याप्रमाणे कडू औषधच रोग बरा करतो, तसाच आम्ही सांगितलेला मार्गही आहे. बाळा, आम्ही तुला दाखवलेल्या मार्गावर चालताना तुला खूप अडथळे येतील, लोक तुझ्यावर हसतील, काही जण तुझा विरोध करतील, कधी कधी तुझ्याच मनामध्ये आळस, संशय, थकवा निर्माण होईल. पण बाळा, हाच परीक्षेचा काळ असतो. जसे सोने भट्टीमध्ये तापले की ते अधिक चमकते, तसेच तुम्ही आमच्या मार्गावर चालाल तर या संकटानंतर अधिक तू तेजस्वी होशील.
त्यामुळे बाळा, तू फक्त तुझ्या या आईवर पूर्ण विश्वास ठेव. तुझे जीवन सुखाने, सन्मानाने भरून जावे हीच आमची इच्छा आहे. त्यामुळे तू फक्त पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने आम्ही सांगितलेल्या मार्गावर चाल, तुझे कल्याणच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, जगातील सर्व शास्त्रांचे, साधनेचे, भक्तीचे एकच गुपित आहे आणि ते म्हणजे आज्ञापालन. ज्याने त्याच्या गुरुचे, त्याच्या देवाचे सांगण्याचा, त्यांच्या आज्ञेचे पालन केले, त्याचे आयुष्य हे स्वतःच प्रकाशमय झाले. कारण त्याने स्वतःच्या डोक्याचा अहंकार सोडून शरणागती पत्करली. बाळा, तू आम्हाला तुझे गुरु, आई वडील मानलेले आहेस ना? मग कोणताही गुरु, कोणतेही आई वडील हे कधीच त्यांच्या शिष्याचे, त्यांच्या मुलांचे वाईट चिंतत नसतात, त्यांना चुकीचा मार्ग दाखवत नसतात. त्यामुळे तुला जर खरेच तुझ्या जीवनाचे कल्याण व्हावे असे जर वाटत असेल तर तू तुझे विचार, तुझा हट्ट, तुझे भ्रम हे बाजूला ठेवून तू फक्त आमचे सांगणे ऐक. बाळांनो, जीवनाचे खरे कल्याण म्हणजे केवळ पैशामध्ये, सुखसोयींमध्ये नसते, तर जीवनाचे, आयुष्याचे खरे कल्याण म्हणजे तुमचे मन शांत स्थिर राहण्यामध्ये, तुमची आत्मा ही निर्भय होण्यामध्ये, तुमच्यात प्रत्येक दुःखाला तोंड देण्याच्या ताकदीमध्ये, तुम्हाला परमार्थाची जाणीव होऊन तुम्ही जागृत होण्यामध्ये, जन्ममृत्यूच्या या फेऱ्यातून मुक्तता मिळण्यामध्ये, यामध्येच तुमच्या जीवनाचे खरे कल्याण लपलेले आहे, हे लक्षात ठेवा. आणि बाळा, आम्ही तुला याच मार्गाकडे घेऊन जात आहोत. आमच्या अनेक भक्तांनी आमचे सांगणे ऐकले, त्यामुळे त्यांच्या जीवनातील अंधार हा पूर्णपणे संपला, त्यांचे दुर्दैव मिटले, त्यांच्या सुखदुःखामध्ये स्थिरता आली, त्यांच्या घरात आनंद नांदला. त्यामुळे हा मार्ग जरी कठीण असला तरी शेवट हा गोड आहे.
त्यामुळे बाळा, तू फक्त तुझे कर्म नेहमी चांगले करत राहा. तुझा प्रत्येक क्षण हा तू तुझ्या कामामध्ये लाव. कोणावरही ओझे बनून राहू नकोस. आत्मनिर्भर बन. स्वतःची जबाबदारी स्वतःच उचल. स्वतःची स्वप्ने ही स्वतःच पूर्ण कर. पैसे कमव, चांगल्या मार्गावर चाल, नेहमी सत्कर्म कर. कोणी तुमची निंदा केली तरी संयम धर. कोणत्याही गोष्टीवर मोह आला तरी तुमचे मन हे स्थिर ठेवा. संकटे आले तरी तुमचा विश्वास कधीच ढळू देऊ नका. दारिद्र्य दुःख आले तरी तुमची तुमच्या देवावरची श्रद्धा, भक्ती, विश्वास कधीच सोडू नका. या गोष्टींपासूनच तुमच्या जीवनाचे खरे कल्याण होणार आहे हे लक्षात ठेवा. आणि बाळांनो, आम्ही तुला तुझ्यापेक्षा जास्त ओळखतो. तुला काय हवे आहे, तुझ्या आत्म्यासाठी काय योग्य आहे, तुझ्या जीवनात कधी काय मिळाले तर तुला खरे सुख मिळेल हे आम्हाला ठाऊक आहे. त्यामुळेच बाळा, तू फक्त आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून आमच्या सांगितलेल्या मार्गावर चाल. बाकी सर्व आम्ही पाहून घेतो. आणि तू भिवू नकोस, कोणतीच काळजी करू नकोस. आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. तुझे सर्व कल्याणच होणार, तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो.
आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.